राधा आणि रुक्मिणी कोण होत्या देवी लक्ष्मीचा अवतार राधा भगवान श्रीकृष्ण यांची प्रेमिका होती तर दुसरीकडे त्यांची पत्नी रुक्मिणी आहे भगवान श्रीकृष्णांचे या दोघींवरही जीवापाड प्रेम होते अशावेळी लोकांच्या मनात असा विचार येतो की भगवान श्रीकृष्ण विष्णूंचा अवतार होते आणि माता रुक्मिणी देवी ही लक्ष्मीचा अवतार होती मग राधा कोण आहे आणि माता राधा कोणाचा अवतार होती रुक्मिणी आणि राधामध्ये काय अंतर आहे या दोघींशी संबंधित कोणते रहस्य आहेत जे बऱ्याचशा लोकांना माहीत नाहीत तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ते जाणून घेऊयात सगळ्यात आधी जाणून घेऊया माता रुक्मिणीविषयी भागवत पुराण महाभारत आणि दुसऱ्या सगळ्या हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये माता रुक्मिणीला माता लक्ष्मीचा अवतार म्हटले आहे महाभारतामध्ये असा उल्लेख आहे की रुक्मिणी विदर्भाचा राजा भीष्मक यांची मुलगी होती रुक्मिणीचे भगवान श्रीकृष्णांवर प्रेम होते आणि तिला भगवान श्रीकृष्णांबरोबर विवाह करायचा होता पण रुक्मिणीचा सगळ्यात मोठा भाऊ रुक्मी कंस राजाचा मित्र होता ज्याला श्रीकृष्णाने मारले होते त्यामुळे तो या विवाहाच्या विरुद्ध होता रुक्मिणीला असे वाटत होते की रुक्मिणीचा विवाह शिशुपालबरोबर व्हावा त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने माता रुक्मिणीबरोबर विवाह केला आता जाणून घेऊया माता राधाविषयी हे तर तुम्हाला माहीतच असेल की अयोध्येला परत आल्यावर भगवान श्रीराम यांनी माता सीतेचा त्याग केला होता त्यामुळे माता सीतेला अनेक वर्षे जंगलात आश्रमात राहावे लागले होते त्यावेळी एकदा भगवान श्रीराम यांनी यज्ञ केला आता अडचण अशी होती की विवाहित असूनही भगवान श्रीराम हा यज्ञ त्यांच्या पत्नीशिवाय पूर्ण करू शकत नव्हते कारण माता सीतेचा त्यांनी आधीच त्याग केला होता त्यामुळे हा यज्ञ पूर्ण होणे अशक्य होते त्यावेळी आचार्य वशिष्ठ जे हा यज्ञ करत होते त्यांच्या सांगण्यावरून सोन्याची माता सीतेची मूर्ती बनवली गेली आणि अशा प्रकारे यज्ञ पूर्ण करण्यात आला पण सोन्याची सीता भगवान श्रीराम यांना माता सीतेची आठवण करून देऊ लागली त्यावेळी भगवान श्रीराम यांनी विचार केला की या सोन्याच्या सीतेला शरयू नदीमध्ये विसर्जित केले जावे जेव्हा त्या मूर्तीला शरयू नदीमध्ये नेले जात होते तेव्हा ती भगवान श्री रामांना म्हणाली महाराज तुम्ही तर माझा पूर्ण त्याग केला आहे मी साडे अकरा वर्षांपासून तुमच्या वियोगामध्ये जगत आहे कमीत कमी या सोन्याच्या मूर्तीच्या रूपामध्ये मला तुमच्याबरोबर राहू द्या त्यावर श्रीराम म्हणाले हे सीते जेवढ्या वर्षांचा वियोग तू या जन्मात माझ्यासाठी सहन केला आहे तेवढे वर्ष मी पुढल्या जन्मात तुझ्याबरोबर राहीन आणि असे म्हटले जाते की माता राधा तीच सोन्याची सीता होती म्हणजे एक प्रकारे देवी सीतेचा अंश ज्यांच्याबरोबर भगवान श्रीकृष्ण त्यांच्या प्रेमीच्या रूपामध्ये साडे अकरा वर्षे राहिले होते असे म्हटले जाते की राधा कोणी दुसरी नाही तर देवी लक्ष्मीचा अंश अवतार आहे फरक फक्त एवढाच आहे की माता रुक्मिणीला आपण दैहिक लक्ष्मी आणि माते राधेला आपण आत्मिक लक्ष्मी मानतो प्रत्येकजण रुक्मिणीला भगवान श्रीकृष्णांची पत्नी आणि माता राधेला श्रीकृष्णांची सखी या रूपामध्ये ओळखतात ज्यांच्याबरोबर भगवान श्रीकृष्णांनी विवाह केला नाही पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की माता राधा आणि भगवान श्रीकृष्ण यांचा विवाह अनादी काळापासून होत आहे द्वापार युगामध्ये सुद्धा या दोघांनी विवाह केला होता याचा संदर्भ आपल्याला गर्गसंहितामध्ये सुद्धा मिळतो ज्यामध्ये म्हटले जाते की याच मांडीरवटमध्ये ब्रह्मदेवाने राधेश्याम यांचा विवाह केला होता एक रहस्य माता राधेच्या जन्मामध्ये सुद्धा आहे प्रत्येकाला हे माहीतच आहे की रुक्मिणी राजा भीष्मांक यांची मुलगी होती आणि त्यांनी एका साधारण मनुष्याप्रमाणे त्यांच्या मातेच्या पोटी जन्म घेतला होता पण राधा माता भगवान श्रीकृष्ण यांच्याप्रमाणेच अनादी आणि आजन्मी आहे म्हणजे त्यांचा जन्म मातेच्या गर्भातून झाला नाही ब्रह्मवैवर्त पुराणानुसार श्रीकृष्णाच्या डाव्या अंगातून एक सुंदर कन्या प्रकट झाली प्रकट होताच तिने भगवान श्रीकृष्णांना फुलं अर्पण केली आणि भगवान श्रीकृष्णांबरोबर बोलत बोलत ती त्यांच्या सिंहासनावर जाऊन बसली ती सुंदर कन्या राधा होती प्रत्येकाला हे माहीतच आहे की राधा आणि कृष्ण यांना विरह सहन करावा लागला पण रुक्मिणीच्या वियोगाबद्दल खूप कमी लोकांना माहीत आहे रामचरित मानसच्या बालकांडनुसार एकदा भगवान विष्णूंनी नारदाबरोबर कपट केले भगवान विष्णूंनी नारदांना वानराचे रूप दिले ज्यामुळे नारद मुनींचे लक्ष्मी मातेच्या स्वयं मोरांमध्ये हसू झाले आणि त्यांच्या मनातील लक्ष्मी मातेबरोबर विवाह करण्याची इच्छा दबून राहिली नारद मुनी भगवान विष्णूंना शाप दिला होता की तुम्हालाही पत्नीचा वियोग सहन करावा लागेल आणि तोच हा शाप होता ज्यामुळे राम अवतारामध्ये भगवान श्रीराम यांना माता सीतेचा वियोग आणि भगवान श्रीकृष्ण अवतारामध्ये माता राधेचा वियोग सहन करावा लागला होता या पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी ऋषी दुर्वासांना त्यांच्या महालामध्ये येण्याचे निमंत्रण दिले होते पण ऋषी दुर्वास म्हणाले ते तेव्हाच त्यांच्याबरोबर येतील जेव्हा त्यांच्यासाठी वेगळा रथ आणला जाईल त्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी रथाच्या दोन्ही घोड्यांना काढून टाकले आणि रुक्मिणीबरोबर मिळून रथ स्वत ओढू लागले वाटेमध्ये जेव्हा रुक्मिणीला तहान लागली तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी जमिनीतून पाणी काढले जे पिऊन दोघांनी आपली तहान भागवली पण भगवान श्रीकृष्णांनी ऋषी दुर्वासांना पाण्याचे विचारले नाही भगवान श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी यांच्या या वागण्यामुळे ऋषी दुर्वासांना राग आला त्यामुळे ऋषी दुर्वासांनी भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी मातेला बारा वर्षे वेगळे राहण्याचा शाप तर हे होते माता राधा आणि माता रुक्मिणी यांचे रहस्य व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा आवडला असेल तर लाईक करा मनापासून धन्यवाद